पुन्हा पंचवीस वर्षानंतर सावंतवाडी कर पुन्हा साथ देतील वाटतंय का आपल्याला शंभर टक्के देतील असं वाटतं एकंदरीत मतदानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि त्याच्यामुळे चांगला रिझल्ट येईल असे अपेक्षित एकवीस तारीखला मतमोजणी हो पुढे गेलेली आहे उद्याची मतमोजणी हो नागपूर खंडपीठाने निर्णय दिलेला आहे जो काय खंडपीठाचा निर्णय असतो तो मान्य करून पुढे जायला लागतो त्याच्यामुळे एकवीस तारीखला चांगला रिझल्ट येईल अशी मी अपेक्षा करतो पैसे वाटपाचा आरोप झाला त्या पैसे हे खरं तर दुर्दैवी बाब आहे पैशाचा अशा तऱ्हेने वापर होणं चुकीचं आहे आणि तो राजरसपणे होतोय किंवा अनेक कंप्लेंट आल्या आम्ही स्वतः पोलिसांना वेळोवेळी कळवलेला आहे आणि त्याच्यामुळे हे लोकशाहीला मारसाची गोष्ट आहे मग उष्फोत्तपणे बाहेर पडले त्याचं निकालावर काय परिणाम चांगला निकाल येईल अशी अपेक्षा करूया भाजपवर तुम्ही थेट आरोप केला होता चारी नगर पंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भाजप पैशाचं वाटप करतोय काय निकाल अपेक्षित वाटतोय आपल्याला निकाल चांगला येईल असंच आपण अपेक्षा करूया पैसे वाटपाचा थोडाफार परिणाम होतो परंतु तो कितपत होईल याची मला स्वतःला शंका आहे वैभव नाईकांनी एक व्हिडिओ व्हायरल केलेला होता एकनाथ शिंदे हेलिकॉप्टर मधून तीन बॅग दिसले पैशाची बॅग थोड्याच असतात ते दौऱ्यावर होते सिंधुदुर्गच्या दौऱ्यानंतर त्यांचा सोलापूर दौरा होता त्यामुळे सिंधुदर्ग दौरा त्यांनी दहा वाजता रात्री त्यांचे शेवटचं भाषण झाल्यानंतर ते मोपा विमानतळावर गेले तिथून ते सोलापूरला लागले त्यांच्या त्या पुढच्या जिथे सभा होत्या त्या ठिकाणी खाजगी विमानाने रवाना झाले कोणीही प्रवास करत असताना त्यांना स्वतःचे कपडे तरी बरोबर घ्यायला लागतात त्याच्यावरून असे घाणेरडे आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि सर्वांनीच त्याची निंदा केली पाहिजे निश्चितपणे महायुती एकत्र राहिली पाहिजे असं आमची अपेक्षा आहे आणि त्याच्यामुळे महायुतीच्या माध्यमातून पुढच्या तरी निवडणुका व्हाव्या असा आमचा प्रयत्न आहे या महायुती आता जवळजवळ जिल्ह्यात शिवसेना आणि भाजप एका समोर उभे आहेत याकडे तुम्ही काय तुम्हाला वाटतं निकाल कसा असेल अपेक्षित सर्व ठिकाणी आमचे उमेदवार निवडून येतील अशी मी अपेक्षा करतो मतदान प्रक्रिया सुरू असताना भाई मतदारांना एक हजार रुपये नाश्ता दिले जातात काही मतदार बाहेर येऊन दाखवतात हे आम्हाला एक हजार रुपये मिळाले म्हणजे सगळं कोविड चर्चा भरत असताना सुरू आहे असं आपला आढावा बघा हे मुळातच हा प्रकारच चुकीचा आहे अशा तऱ्हेने पैसे वाटप करणं चुकीचं आहे आणि त्याच्यामुळे याला काही खरी इलेक्शन म्हणता येणार नाही तिथं अगदी निवडणुकीच्या दिवशी सुद्धा पैसे दिले जात आहेत आणि त्याचं वाटप होतं हे तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे आणि त्याच्यावर मी त्याच्यावर काय बोलसे वाटप झालेला शेवटी पोलीस खात्याची जबाबदारी आहे पोलीस खात्याने परीने जाऊन प्रयत्न केले सुद्धा असतील के। परंतु हे जे बाहेरून लोक येत था, आहेत आणि पैसे वाटत आहेत त्याला प्रतिबंध केला असता तर हे प्रकार घडले नसते एक शेवट प्रश्न एकोणीस दिवस निकालासाठी आहेत मगच्या एकोणीस दिवस दिवसामध्ये जे जे काही भाजप सेनेमध्ये दुराव निर्माण झाला हा अधिवेशन पण मध्ये येत आहेत तुम्ही फडणवीसांसह इतर भाजपच्या ने ने नेत्यांची भेट घेऊन शिंदेची एकत्र भेट घेण्याचा प्रयत्न करा आणि हे दुरावे कमी होतील का आता नजीकच्या काळामध्ये कारण जिल्हा लवकर दुरावे कमी झाले पाहिजे असं वाटत अपेक्षा आहे काय होईल मी आता सांगू शकणार नाही परंतु हा जो प्रकार आहे हा खरोखर मनाला दुःख देणारा प्रकार आहे आगामी पुन्हा परिषद कारण पैशाचं अशा तऱ्हेने वाटप यापूर्वी कधीही झालेलं नव्हतं ते अशा तऱ्हेने निवडणुकीच्या दिवशी सुद्धा प्रत्येक मतदारांना पैसे देण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो निंदनीय आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे ना त्या युतीमधून निवडण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे आम्ही नेहमीच युतीच्या बाबतीत सकारात्मक राहिलेलो आहोत पुढे सुद्धा सकारात्मक काही मानवमध्ये विजय केले